दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामातील नवीन धान खरेदी करण्यासाठी सरकारी आधारभूत धान खरेदी केंद्रावर सातबारा ऑनलाईन प्रक्रिया करण्याची परवानगी भंडारा जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी दिली आहे. लवकरच दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामातील नवीन धान खरेदीला सुरुवात होणार आहे. मात्र दोन हजार चोवीस पंचवीस या मागील वर्षीच्या खरीप हंगामातील शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या आणि सातबारा ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांचा बोनस अजूनपर्यंत मिळालेला नाही. तुमचं नाव काळ्या यादीत गेलं असल्यामुळे तुम्हाला बोनस मिळालेला नाही असं जिल्हा पणन अधिकारी सांगतात. अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे लाखांदूर तालुक्यातील अनेक शेतकरी बोनसपासून वंचित आहेत. तरी शेतकऱ्यांचा बोनस तात्काळ जमा करण्यात यावा, अन्यथा सतरा नोव्हेंबरला सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा लाखांदूर शिवसेना उबाठा तालुका प्रमुख विनोद ढोरे आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे, मुक्काम पोस्ट सरांनी बुद्रुक, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. लाखांदूर तालुका शिवसेना तालुका प्रमुख मी म्हणून मी काम करत आहे. लाखांदूर तालुक्यामध्ये मागील सहा ते आठ महिन्यापासून एवढ्या बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेच्या समोर की मागील पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी जो धान आहे जिल्हा मार्केटिंग कंपनीला विकत दिलेला आहे, धानाचे पैसे आलेले आहेत, पण धानाचा बोनस जो आहे हेक्टरी वीस हजार रुपये तो मागील सहा ते आठ महिन्यापासून शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. शेतकरी जिल्हा पणन अधिकाऱ्याकडे येऊ येऊ चकरा मारून राहिले आहेत, परंतु त्यांना तारखी तारखीवर तारीख तारखीवर तारीख देण्यात येत आहे. आज मला एक सांगा, महाराष्ट्र सरकारनं सांगायला पाहिजे की खरोखरच शेतकऱ्यावर अस्मानी सुलतानी संकट कोसळलेला आहे आणि स्वतःच्या भाकरी बांधून शेतकरी पणन कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत आणि चकरा मारत असताना सुद्धा तेथील कर्मचारी आज या, उद्या या, परवा या अशा भूलथापा देऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे शिवसेना मार्फत आणि रयत शेतकरी संघटनेमार्फत आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की साहेब, येत्या सात दिवसामध्ये जर आम्हाला शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळत नसेल तर येणाऱ्या सोमवारी आम्ही डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन करू. ह्या सूचनेचा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पत्र दिलेलं आहे. त्यामुळे सरकारने आमच्या मागण्यांकडे तात्काळ येत्या सात दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील शेतकरी ज्यांना पावसाळी धानाचा बोनस मिळालेला नाही आहे ते असे सर्व शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येणाऱ्या सोमवारी आत्मदहन करतील.
भंडारा जिल्ह्यातील बोथली बारवा रोडवर ट्रॅक्टर ट्रॉली उलटून काही दिवसांपूर्वी उमेश धर्मपाल किरसान या युवकाचा मृत्यू झाला होता. या बातमीत एक धक्कादायक बाब समोर आली. लाखांदूर तालुक्यातील बारव्हा गावात मोठी बाजारपेठ असून प्राथमिक आरोग्य केंद्र, पोस्ट ऑफिस, बँक, तलाठी, मंडळ अधिकारी कार्यालय अशा विविध सोयी सुविधा असल्यामुळे सभोवतालील पंधरा ते वीस गावाचा दररोज बारव्हा या गावाशी संपर्क येतो. बारवावरून बोथलीला जाणाऱ्या रस्त्याचे पाच ते सहा वर्षांअगोदर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत डांबरीकरण करण्यात आलं होतं. तेव्हापासून या रस्त्याच्या कडेला मोठमोठे दगड ठेवण्यात आलेत. या रस्त्यावरून महिला मजूर जास्त प्रमाणात पायी ये जा करत असतात. या रस्त्यावरून जात असलेल्या उमेश किरसान या युवकानं महिला मजूर यांना वाचवण्यासाठी ट्रॅक्टर बाजूला करत असताना रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या मोठ्या दगडावर आदळला आणि त्यातच ट्रॅक्टर ट्रॉली पलटून ट्रॅक्टर ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. बारवा येथील ग्रामपंचायत प्रशासनानं आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना विभाग यांनी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून दगड पाच ते सहा वर्षांपासून उचलले नसल्यामुळे उमेश किरसान यांचा जागीच मृत्यू झाला असा परिसरातील नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळे संबंधित विभागांच्या दोषी अधिकाऱ्यांवर कार्यवाही करून तात्काळ रस्त्यावरील दगड उचलून रस्ता सुरक्षित करण्याची मागणी जनतेनं केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. एकविसावं शतक भारताचं असून विकसित भारतासाठी संस्कारक्षम पिढी घडवणं हे अत्यावश्यक आहे. विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या कार्याला गती मिळेल असं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळातर्फे कोंडेश्वर रोड इथं उभारण्यात येणाऱ्या बोधिभूमी संस्कार केंद्राचा पायाभरणी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. संस्कारामुळे प्रगल्भ आणि जबाबदार नागरिक तयार होतात. राज्य शासन अशा केंद्रांना निधी उपलब्ध करून देत असून कोंडेश्वर येथील केंद्र उच्च दर्जाचं व्हावं यासाठी प्रयत्न होणार आहेत असं देखील बावनकुळे म्हणाले. या केंद्रात गौतम बुद्धांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, वसतिगृह आणि वाचनालय उभारण्यात येणार आहे. तसंच इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. कार्यक्रमात सुरुवातीला तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर बावनकुळे यांनी कुदळ मारून विपश्यना केंद्राच्या कोनशिलेचं अनावरण केलं. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, संस्थेच्या अध्यक्षा कलावती भटकर, सचिव अश्विनी भटकर आदी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
महामुनी तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळाच्या वतीने या भव्य दिव्य विपश्यना केंद्राचं पायाभरणी समारंभ आज या ठिकाणी होतो आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आपल्या मातोश्री कमलताई गवईजी, आपले आमदार रवी राणाजी, आमदार केवलराम काळेजी, आपले जिल्हाधिकारी आशिष येरकरजी, कीर्तिताई गवईजी, रविराज देशमुखजी, सोनालीताई नवलेजी.
उमरखेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या सौंदर्यीकरणाच्या कामात अडथळा ठरत असलेली भारत पेट्रोलियमची केबिन काढण्याच्या सूचना उमरखेडचे आमदार किसन वानखेडे यांनी दिल्या आहेत. ही केबिन सारडा यांच्या मालकी हक्काची असल्यानं ती हटवण्यासाठी किसन वानखेडे यांनी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात सूचना केली होती, परंतु इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम असल्यामुळे केबिन हटवण्यात आली नव्हती. मात्र गावामध्ये विरोधी पक्षाकडून या संदर्भात पुन्हा तक्रार देण्यात आली. त्यानंतर आमदार किसन वानखेडे यांनी स्वतः पेट्रोल पंपासमोर उभं राहून केबिन काढण्याच्या सूचना दिल्या. शहरात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
कुठलंच चुकीचं नाही, पण इलेक्ट्रिकल पॅनल शिवाय पंप चालू शकत नाही. ते पहा, ते कॅबिन बनणं चालू आहे इलेक्ट्रिकलची.
नाही नाही ठीक
आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला कॅबिनचा कुठलाही पार्ट दिसणार नाही.
ठीक आहे. आज आज म्हणजे सायंकाळपर्यंत निघेल.
बिलकुल आजची तारीख आजची तारीख केव्हापर्यंत ते तोपर्यंत या या साईडला काहीही दिसणार नाही.
हा, ठीक आहे, काय हरकत नाही. कारण तीच अपेक्षा आहे, कारण गावामध्ये नाही, लक्षात घ्या, गावामध्ये वातावरण चुकीचं होत आहे आणि तिची काळजी घेतली पाहिजे तुम्ही आम्ही, कारण तुम्हालाही गावात राहायचं, आपल्यालाही गावात राहायचं आहे आणि सर्वजण एकत्रित आपण व्यवस्थित नांदलो पाहिजे.
आणि आमच्या हातामध्ये हो सर, हो सर, बरोबर सर,
आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिवशी तुम्हाला सूचना दिल्या होत्या.
बरोबर आहे सर,
फक्त एवढंच की थोडं गंभीरतेने घ्या, फक्त एवढीच त्या ठिकाणी हे आहे, बाकी फारसं काही आहे नाही त्याच्यामध्ये.
बिलकुल सर. हो, काही गोष्टी साहेब तुमचं म्हणणं अगदी शंभर टक्के खरं आहे, पण काही याच्यामध्ये काही वैधानिक म्हणण्यापेक्षा इलेक्ट्रिकल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात, त्याला आम्ही पार करता करता करता
नाही, इलेक्ट्रिकचं नाही नाही आपण इलेक्ट्रिकचं त्या दिवशीच बोललो होतो की इलेक्ट्रिकचं ठेवून द्या तर बघता येईल, पण तुम्ही कॅबिन नाही नाही लक्षात घ्या, वाद कशामुळे वाढत आहे आज अजून बी लोकांचा, की तुम्ही कॅबिन अजून ठेवली, कॅबिन त्या दिवशीच्या त्या दिवशी हटवण्याचा आपण कबूल केलं होतं, परंतु ते हलवलं नाही, त्याच्यामुळं लोकांमध्ये अजून विश्वास वाटत नाही आणि तो विश्वास संपादन करण्यासाठी आज सायंकाळपर्यंत तुम्ही हटवा एवढी त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे.
पण ते काय व्हायलंय? हा साहेब साहेब हा बरोबर आहे साहेब. थोडस त्याच्यात मी एक लाईन ऍड करतो. आमची म्हणजे चुकीची क्षमा तुम्ही करावी. हे पुठ्ठ्याची कॅबिन आहे, ते समजा आपण इलेक्ट्रिक रूमसाठी आपण कॅबिन हटवायला गेलो तर इलेक्ट्रिक रूम ती सगळी पडून जाते. आणि पाऊस पाऊस केव्हा
तर मग तुम्ही तसं लोकांना हे तरी करा ना. तर काय व्हायला, लोकांमध्ये गैरसमज पसरत आहे आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही बोला लोकांना की बाबा हे मी असं करत आहे, ते करत आहे, याच्यामध्ये शंका निर्माण होत आहे, त्याच्यामुळे वातावरण पुन्हा बिघडत आहे.
नाही, संध्याकाळपर्यंत पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
ही गोष्ट महत्वाची. हा ठीक आहे, ओके,
आज करून टाकतो साहेब. ही दिरंगाई झाली, चुकी झाली, त्याच्याबद्दल माफी द्या तुम्ही आम्हाला.
ठीक आहे. नाही, विषय तो नाही, नाही नाही विषय तो नाही, विषय माफीचा नाही.
तुम्ही काय लोकसेवक आहात.
सगळ्यांनी शांतता, शांत राहावं ही भावना आहे. त्याच्या मागं विषय तुमच्याबद्दलचा काय विषय.
आमचं हेच म्हणणं आहे, ग्राहकांना आम्ही पेट्रोल सप्लाय करून हे कामं करून राहिलो आणि जे आमच्या हातात आहे ते आम्ही काढलं आणि आज तुमच्या शब्दाचा मान आज संध्याकाळी आम्ही
त्याच्या त्याच्यात व्यत्यय येऊ नये सप्लाय होण्यामध्ये. आणि ते इलेक्ट्रिकलचं जो पोर्ट आहे, एका एकमेकाला जे जॉईंट आहे,
ठीक आहे, आज सायंकाळपर्यंत काढून घ्या,
आज संध्या आजची
हे काढ हे
उद्याला काही.
आज तारीख पलटणार नाही.
काढते वेळेस ते ते
ठीक आहे.
हा, आमदार साहेब, आमदार साहेब हे.
सिस्टम रिक्स आहे.
नागपूरच्या सोनेगाव वाहतूक पोलीस स्टेशन इथं फिजिओथेरपी हिलिंग कॅम्प घेण्यात आला. वाहतूक पोलीस आपलं कर्तव्य बजावत असताना व्ही I P कर्तव्यासाठी वाहतूक नियंत्रणासाठी चौकामध्ये त्यांना आठ ते दहा तास उभं राहावं लागतं. त्यामुळे कंबर दुखणं, टाचा दुखणं, पायावर सूज येणं, मान दुखणं, मायग्रेन अशा अनेक समस्या त्यांना उद्भवतात. या अनुषंगानं डॉक्टर हितेश जेठानी यांनी फिजिओथेरपीचा उपयोग कसा फायदेशीर ठरू शकतो याची माहिती या कॅम्पमध्ये दिली. वाहतूक पोलिसांना कॅम्पमध्ये मेडिकल साहित्य सुद्धा देण्यात आलं. या कॅम्पला मुख्य अतिथी D C P Lohit Matani, P S I Pravin Pande, अधिकारी आणि वाहतूक पोलीस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
वाहतूक शाखेतले अंमलदार हे अ, दिवसभर या कर्तव्यासाठी उभे असतात, तसेच व्ही I P movement असतात त्यावेळेसुद्धा त्यांना कंटिन्यू रस्त्यावर उभं राहावं लागतं. तर अशा वेळेस अ, त्यांचे पाय दुखणे, कंबर दुखणे किंवा त्यांना जी ओबेसिटी झालेली असते त्याच्यामुळे सुद्धा बरेच अ, त्यांना अ, आजाराचे किंवा अ, हाड दुखणे वगैरे असे अ, तक्रारी येत असतात. तर त्या अनुषंगाने माननीय D C P traffic Shri Matani sir तसेच अ, माननीय पोलीस आयुक्त श्री सिंगल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी हिलिंग पॉईंट या क्लिनिकचे जे डॉक्टर आहेत हितेश जेतानी साहेब यांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचे जे अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत यांना आज या ठिकाणी कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये विविध मशीन्स आहेत, त्यानंतर कायरोप्रॅक्टिक साहेब स्वतः आहेत, त्यामुळे बॉडी ॲडजस्टमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. माननीय अ, पोलीस उपायुक्त वाहतूक श्री मतानी सर यांनी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं होतं आणि त्याबद्दल अ, मी डॉक्टर श्री हितेश जतानी यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
सर, ह्या दिवाळीलाच आमचे काही कर्मचारी होते, त्यांना एक दिवाळी भेट द्यायची होती. त्यामुळे मग मी डॉक्टर साहेबांशीच विचार विनिमय केला होता की मी तर बोललो मी मिठाईच्या पूर्ण विरुद्ध आहे, मी मिठाई यांना देणार नाही. मग डॉक्टर साहेबांनीच मला सांगितलं होतं की तुम्ही चांगलं गिफ्ट देऊ शकता की जे उभे राहतात दिवसभर, तर त्यांना काही म्हणजे दुखणे वगैरे होतात, तर त्याच्यासाठी त्यांना आपण एक हिटिंग बेल्ट देऊ शकतो. तर त्यांनी हा एक हिटिंग बेल्ट सरांनी मला सजेस्ट केला होता. तर मी आणि त्यांनी आम्हाला फार कन्सेशनमध्ये तो बेल्ट दिला, म्हणजे जवळपास त्याची किंमत नऊशे रुपये.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजले असून जिल्ह्यातील वाशिम, मंगळूरनाथ, मालेगाव नगरपंचायत आणि रिसोड नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. दोन डिसेंबर रोजी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्या अनुषंगानं बुधवार बारा नोव्हेंबर रोजी सकाळी रिसोड शहरातील विविध शाळांनी मिळून शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदार जनजागृती रॅली काढली. शहरातील मतदारांनी अतिशय सजग राहून मतदान करावे. मतदान लोकशाहीनं दिलेला हा अधिकार आहे. आपण आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान केलंच पाहिजे. जर उमेदवार पसंत नसेल तर नापसंत उमेदवार म्हणजेच नोटा नावाचं एक बटन असतं, ते दाबावं, परंतु मतदान करावं असा संदेश यावेळी देण्यात आला. मतदान जागृती करणारे घोषवाक्य लिहिलेले फलक या रॅलीतील विद्यार्थ्यांनी हाती घेतले होते. शाळेच्या शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आणि शेकडो विद्यार्थ्यांनी या मतदान जागृतीमध्ये सहभाग नोंदवला. ही मतदार जनजागृती रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शनी मंदिरापासून नवीन सराफ लाईन भगवान महावीर चौक ते अष्टभुजा मंदिरासमोरून आप्पास्वामी चौक, जय संताजी चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मार्गक्रमण करत आपापल्या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी काढलेल्या मतदार जनजागृती रॅलीची सांगता करण्यात येणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. पेण तालुक्यातील वरसई फाट्याजवळ सहा जणांनी त्यांच्या ताब्यातील महिंद्रा झायलो आणि इको या दोन्ही गाड्यांमध्ये चार जनावरांना गुंगीचं औषध देऊन बेशुद्ध केलं होतं. गाडीमध्ये ही जनावरं कोंबून ठेवून वाहतूक करत असताना पेण पोलिसांनी त्यातल्या पाच आरोपींना अटक केली, तर एक आरोपी फरार झालाय. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात स्वप्नील म्हात्रे यांनी फिर्याद दिली होती. त्यानुसार कारवाई करत पाच आरोपींना अटक करण्यात आले. अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.